अलिबाग नगर परिषद निवडणुकीत भाजप, शिवसेना शिंदे गटाकडून नगराध्यक्षपदाच्या उमेदवार तनुजा पेरेकर या निवडणुकीला सामोरे जात असून आज मॅडम, आतापर्यंत आपली राजकीय वाटचाल कशी राहिली आहे?
नमस्कार. मी 1996ला शिवसेना या पक्षाकडून नगरसेविका झालेली आहे. त्यामुळे मला 29 वर्ष मी त्या पक्षात होते. पण आज जर तुम्ही बघितलं तर देशामध्ये संपूर्ण आणि राज्यामध्ये हे भारतीय जनता पार्टीचं राज्य आहे आणि त्यामुळे खूप प्रगतिशील कामं आज आपण बघतो की चालू आहेत सगळीकडे. ही आज नगरपालिकेची निवडणूक आहे, त्याच्यामध्ये थेट मी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहे. आज अलिबागमध्ये खूप काही समस्या आहेत ज्या गेले 35 वर्ष झाली ज्यांची सत्ता आहे शेका पक्षाची, त्याने आजपर्यंत काहीही कामं केलेली नाही आहे. त्याच्यामध्ये एक प्रामुख्याचा मुद्दा आहे तो असा आहे की पाण्याचा प्रश्न आहे. आज पण आपल्या अलिबाग सारख्या शहरामध्ये पाणी प्रश्न गंभीर झालेला आहे, कारण आमच्या विभागामध्ये पाणी हा टँकरद्वारे पुरवला जातो. तर पाण्याच्या प्रश्नावर मला प्रामाणिकपणे काम करायचं आहे. त्याच्यासाठी आम्ही जास्तीत जास्त निधी हा राज्य शासनाकडून, कारण मुख्यमंत्री आमचेच आहेत आणि नगरविकास मंत्रीही आमचेच आहेत, त्यामुळे मला निधीचं कुठलाही कमतरता पडणार नाही आणि मी हा अलिबाग शहराचा पाण्याचा मेन प्रश्न सोडवणार आहे. दुसरा आपला प्रश्न आहे तो म्हणजे आहे की आपल्याकडे ड्रेनेजची व्यवस्था व्यवस्थित नाही, त्याच्यावरही मला काम करायचं आहे. तसेच आपल्याकडे जी कचरा डम्पिंग ग्राउंड आहे त्याच्यामुळे आपल्या अलिबागकरांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे, त्याचं कुठेही विघटन केलं जात नाही, त्याच्यावर आम्हाला काम करायचं आहे आणि त्याच्यासाठी पण आम्ही काम करणार आहोत. तसंच आपल्याकडे पर्यटक मोठ्या संख्येने येतो अलिबागकडे, तर त्या पर्यटनामुळे आपला इथला स्थानिकांना रोजगार मिळतो आणि तो अधिकाधिक कसं आपल्या स्थानिकांना रोजगार मिळेल हे पण आम्हाला करायचं आहे. आणखीन सांगायचं झालं तर आम्ही अलिबागकरांसाठी एक ॲप लॉन्च करत आहोत, ज्या ॲपद्वारे आपल्या अलिबागकरांच्या ज्या सूचना आहेत, ज्या गरजा आहेत, जी कामं आहेत ती ती ॲपद्वारे आम्ही मागवणार आहोत आणि त्याच्यावर आम्ही अभ्यास करून त्या पद्धतीने ती सोडवण्याचा प्रयत्न करणार.
आतापर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात कार्यरत होतात आणि निवडणुकीच्या तोंडावर आपण भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. तर आपण स्वच्छेने केला, भाजपने आपल्यासोबत संपर्क साधला की नगराध्यक्ष पदाचं तिकीट आपल्याला महाविकास आघाडीत मिळालं नाही म्हणून महायुतीकडे आला?
मी महाविकास आघाडीमध्ये मिळालं नाही अशातला भाग नाही आहे. मला भाजपनेच म्हणजे मला भारतीय जनता पार्टीनेच तिकीट दिलेलं आहे आणि मला स्वतःला असं वाटते की जर अलिबागचा विकास करायचा असेल तर राज्यातले मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून मला जास्तीत जास्त काम करणे इथे सोपं जाणार आहे आणि अलिबागकरांसाठी जास्तीत जास्त निधी आणण्यासाठी सोपं जाणार आहे. ह्या दृष्टीने मी हा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे.
अलिबाग शहर हे पर्यटनदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं आहे. इथे दिवसाला हजारो पर्यटक भेट देत असतात. तर नगराध्यक्षपदाची निवडणूक जिंकल्यानंतर आपण त्या इथे पर्यटनासाठी काही आपला प्लॅन आहे का?
हो, निश्चितच मला पर्यटनावर काम करायचं आहे. पर्यटनासाठी आमचा प्लॅन तयार आहे आणि त्याच्यावर आम्ही कामही करणार आहोत. त्याच्यामध्ये मेन आपला जो प्रश्न आहे तो पार्किंगचा पण आहे आणि इथला अलिबागमध्ये जे येणारे पर्यटक आहेत त्यांना वाहतूक कोंडी होते याच्यावरही आम्हाला काम करायचं आहे आणि ते निश्चितच आम्ही करणार.
आपला विकासाचा अजेंडा काय असेल आणि आपण कोणत्या विकास कामांना प्रथम प्राधान्य द्याल?
माझा विकासाचा कामाचा असा अजेंडा आहे की मी सर्वप्रथम हा पाण्याचा प्रश्न सोडवणार आहे, कारण पाण्याचा प्रश्न आपल्याकडे गंभीर आहे. दुसरं म्हणजे आधुनिक प्रकारचं असं भाजी मार्केट आणि मच्छी मार्केट असावं, त्याच्यावर मी काम करणार आहे. नंतर इथल्या मुलांसाठी आणि युवकांसाठी एक असं आधुनिक प्रकारे संकुलन असावं, क्रीडा संकुलन असावं, ते आम्ही करण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहोत. इकडली ड्रेनेज लाईन जी आता सध्या व्यवस्थित नाही आहे त्याच्यावरही आम्हाला काम करायचं आहे. प्रामुख्याने इथले जे रस्ते आहेत त्याचीही अवस्था अतिशय बेकार आहे, त्या रस्ते सुसज्ज करण्याचा आमचा विचार आहे. तसेच आपला जो कचरा आहे पूर्ण शहरामधला, त्या डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे, त्याच्यावरही आम्हाला ते कचऱ्याचे विघटन करून त्याच्यावरही काम करायचं आहे.
मागील अनेक वर्ष अलिबाग नगर परिषद शेतकरी कामगार पक्षाची सत्ता आहे आणि आता आपल्यासमोर शेतकरी कामगार पक्षाचंच प्रमुख आव्हान आहे, तर या आव्हानाकडे आपण कसं पाहता?
आव्हान मी मानतच नाही, कारण का यापूर्वी देखील आम्ही असे आव्हानं स्वीकारले आहेत आणि भारतीय जनता पार्टीने या वेळेला पूर्ण पॅनल उभं केले आहे. भारतीय जनता पार्टी आणि त्याच्यामध्ये शिवसेना आहेत. आमचे 16 उमेदवार आहेत आणि 4 हे शिवसेनेचे उमेदवार आहेत. त्यामुळे आम्ही आव्हाने मानत नाही, आम्ही त्यांच्या आव्हानाला स्वीकार करतो आणि आम्ही मोठ्या प्रमाणात निवडून येणार ही मला खात्री आहे.
च्या माध्यमातून आपण मतदारांना काय आव्हान किंवा काय संदेश देऊ इच्छिता?
मी माझ्या अलिबागकर सर्व बंधू भगिनी आणि नागरिकांना नम्र विनंती करते की ही विकासाची गंगा ही आता अलिबागमध्ये तुमच्या दारात आलेली आहे, तर एक वेळ आमच्यावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना आणि नगराध्यक्ष पदाचे मी उमेदवार या सर्वांना बहुमताने निवडून द्यावे ही नम्र विनंती करते.